शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत कोरेगाव या गावामध्ये, जिल्हा गडचिरोलीमध्ये. तर आपण इथे बघू शकता की इकडे धानाचं शेत आहे. तर मागच्या वर्षी जे खरीप जे धानाचे पीक होतं त्याची काढणी झालेली आहे आणि धानाचे तणीस आहे ते कुजवण्यासाठी आपण स्पीड कंपोस्ट या Kan Biosys या कंपनीचं स्पीड कंपोस्ट या प्रोडक्टचं आपण इथे डेमॉन्स्ट्रेशन देत आहे. तर या स्पीड कंपोस्टचे फायदे काय आहे, तर हे काय करते, तुमच्या जमिनीमधला जो काडी कचरा आहे, जसं धानाचं कणीस झालं किंवा गव्हाचं कणीस झालं, तणीस झालं किंवा मक्याचं तणीस वगैरे, हे चांगल्या प्रकारे एका महिन्यामध्ये कुजून टाकते. आणि जमिनीमध्ये काय करते तर सेंद्रिय कर्बाचे जे प्रमाण आहे, म्हणजे आपला काडी कचरा जो कुजून त्याच्यापासून जे सेंद्रिय खर खत आहे ते सेंद्रिय खत आपल्या जमिनीमध्ये उपलब्ध करून देते. त्याच्यामुळे आपली जमीन भुसभुशीत होते, जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, जमिनीचे जे पी एच झाला, त्यानंतर रासायनिक जे गुणधर्म आहे, भौतिक गुणधर्म आहे जमिनीचे ते सुधारते. सोबतच आपल्या जमिनीमध्ये नत्र स्फुरद पाला, त्यासोबतच काही दुय्यम अन्नद्रव्य जे आहे जसे किंवा सूक्ष्म सूक्ष्म अन्नद्रव्ये ते सुद्धा आपल्या जमिनीमध्ये उपलब्ध करून देण्याचं काम हे स्पीड कंपोस्ट करते. आता हे स्पीड कंपोस्ट आपल्या शेतामध्ये टाकायचं कसं, तर एकरी आपण काय करतो, ही चार किलोची स्पीड कंपोस्टची बॅग सोबत एकरी एक किलो एक एक बॅग युरिया असं या दोन्ही बॅगचं मिश्रण करायचं आणि आपल्या शेतामध्ये फेकून द्यायचं आणि एक हलकं पाणी देऊन द्यायचं. हलकं पाणी दिल्यानं काय होते तर कचरा ओला होईल आणि जे स्पीड कंपोस्ट मधले जे जीवाणू आहे किंवा आपण त्या बुरशी म्हणतो, या फायदेशीर बुरशी, ह्या काय करतात तर त्याला कुजवण्यासाठी यांचं जे कार्य आहे ते फास्ट होते. याच्यामध्ये याच्यामध्ये युरिया आपण मिक्स करतो एकरी एक बॅग आणि ही स्पीड कंपोस्ट यांना आपल्या शेतामधला जो काडी कचरा आहे तो चांगल्या प्रकारे कुजते. त्यासोबतच हानिकारक त्या बुरशी आपल्या जमिनीमधल्या ज्या मर रोग सारख्या झाल्या किंवा आपल्या जमिनीमध्ये असणारे अळीचे कोश अवस्था झाले, अंडी अवस्था झाले, या सुद्धा नष्ट करण्यासाठी ही मदत करते. आता जर आपण विचार केला तिकडे जसं धानाचा एरिया आहे, इकडे काय करतात तर शेतकरी सर्वत्र धानाच्या तनिसाला डायरेक्ट माचीसची काडी लावून देतात आणि जाळून टाकतात. याच्यापेक्षा जर आपण स्पीड कंपोस्ट जर वापरलं तर आपल्या शेतामध्ये जवळपास चार ते पाच टन असं हेक्टरी सेंद्रिय खत तयार होते आपल्या जमिनीमध्ये. त्याच्यामुळे मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण धानाचं असो, गव्हाचं असो किंवा मक्याचं हे कचरा किंवा आपलं धसकट हे जाळण्यापेक्षा आपण स्पीड कंपोस्ट सोबत युरिया जर आपण वापरला तर आपल्या जमिनीमध्ये त्याचं चांगल्या प्रकारे सेंद्रिय खत होईल, आपली जमीन सुधारण्यास मदत होईल आणि रासायनिक खताचा जो आपण वारंवार वापर करताय त्याच्यामुळे आपली जमीन जे कडक आलेली आहे, खराब झालेली आहे किंवा आपल्या जमिनीचा दिवसेंदिवस जो पोत खालावत चाललाय त्याच्यापासून सुद्धा आपल्या जमिनीचे आपण आरोग्य सुधारण्यासाठी मदत करू शकतो. धन्यवाद.